महाराष्ट्रामध्ये विधानसभेचा धुमाकूळ चाललेला आहे. आपण आलेलो आहो वणी विधानसभा क्षेत्रामध्ये. वणी विधानसभा क्षेत्रामध्ये आलेलो आहो आणि श्री संत गजानन महाराज मंदिरामध्ये आपण आज या संस्थानामध्ये इथे आलेले. इथे काही मतदार लोक बसलेले आहे. आज आपण त्यांना विचारणार आहोत. दादा, वणी विधानसभा क्षेत्रामध्ये महाविकास आघाडी, महायुती आणि अपक्ष उमेदवार या तिघांची लढत सातत्याने चाललेली आहे. आपल्याला काय वाटतं, कोण येईल या वणी विधानसभा क्षेत्रामध्ये, कोणाचा प्रभाव जास्त पडेल?
मला 100% वाटते अपक्ष इथे, अपक्ष संजय भाऊ खाडे.
संजय भाऊ खाडे. संजय भाऊ खाडे का का वाटतं आपल्याला असं का का वाटतं?
त्यांनी चांगलं काम केलेले आहे खेडेपाड्यामध्ये, गावोगावामध्ये चांगले काम केलेले आहे.
नक्कीच वणी विधानसभा क्षेत्रामध्ये संजय खाडे यांचा प्रभाव मोठ्या प्रमाणात वाढतानाचं चित्र आपल्याला इथे संपूर्ण दिसते आहे. दादा, वणी विधानसभा क्षेत्रामध्ये रणधुमाळी चाललेली आहे. महाविकास आघाडी, महायुती आणि अपक्ष उमेदवार या वणी विधानसभा क्षेत्रामध्ये उतरलेले आहे. मोठ्या प्रमाणात या तीनही लोकांची एकामेकांसोबत टक्कर चाललेली आहे. काय वाटतं, यावेळेस वणी विधानसभा क्षेत्रामध्ये नेमका कुठला चमत्कार घडेल?
संजय खाडे.
संजय खाडे अपक्ष उमेदवार.
यस.
अपक्ष, महाविकास आघाडी असताना, महायुती असताना आपण अपक्ष उमेदवार संजय खाडे यांना का पसंती देता?
नाही, कामं चांगले केले आहे त्यांनी. पहिले त्यांनी सरपंच होते, त्यानंतर आम्ही बघितलं आहे त्यांचं काम. त्याच्यानंतर ते आम्ही जे त्यांचं हे लोकॅलिटी आहे ते चांगल्या पद्धतीने आहे आणि त्यांचं काम आम्हाला खूप आवडलं आहे. याच्या आम्ही एवढंच बोलू शकतो का तेच यायला पाहिजे बा आणि चांगले कामं करावं बा ह्यावेळेस.
आपल्याला काय वाटतं?
तेच तेच.
तेच म्हणजे?
तेच, संजय खाडे. संजय.
मोठ्या प्रमाणात संजय खाडे यांचा वणी विधानसभा क्षेत्रामध्ये प्रभाव वाढतानाचं चित्र इथे दिसते आहे. खऱ्या अर्थाने महाविकास आघाडी, महायुती या दोघांमध्ये टक्कर असेल असं काहीसं चित्र विधानसभेच्या सुरुवातीला सुरू झालं होतं. मात्र आता चित्र काही वेगळंच झालेलं आहे. प्रत्येक जागी संजय खाडे अपक्ष उमेदवार याची पसंती इथे दिल्या जात आहे. यावेळेस वणी विधानसभेमध्ये कुठे एक नवीन बच्चू कडू जन्माला येतो असं चित्र संपूर्ण वणी विधानसभा क्षेत्रात आहे. आपण घेणार आहोत वणी विधानसभा क्षेत्राची रणधुमाळीचा ग्राउंड रिपोर्ट. बघत रहा apla hukk Marathi news channel. दादा, काय वाटतं आपल्याला या वणी विधानसभा क्षेत्रामध्ये महाविकास आघाडी, महायुती आणि अपक्ष उमेदवारांची रणधुमाळी चाललेली आहे. काय वाटतं आपल्याला, कोण येईल यावेळेस वणी विधानसभा क्षेत्रामध्ये, कोण मैदान मारेल?
पहिले आमदार होते संजय रेड्डी बोतकेवार. त्यांच्या रेड्डी बोतकेवारपेक्षा संजय खाडे जर निवडून आले म्हणजे सगळ्या भारताचा विकास, महाराष्ट्राचा विकास आणि वणी आणि आमदाराचा आणि निवडून.
नक्कीच नक्कीच. अपक्ष उमेदवारांना सातत्याने वणी विधानसभा क्षेत्रामध्ये पसंती दिली जात आहे आणि त्यातून संजय खाडे हे सर्वसामान्य जनतेच्या तोंडामधून त्यांचा आवाज येताना दिसते.
दादा, वणी विधानसभा क्षेत्रामध्ये रणधुमाळी चाललेली आहे. महाविकास आघाडी, महायुती आणि अपक्ष उमेदवार या वणी विधानसभा क्षेत्रामध्ये उतरलेले आहे. मोठ्या प्रमाणात या तीनही लोकांची एकामेकांसोबत टक्कर चाललेली आहे. काय वाटतं, यावेळेस वणी विधानसभा क्षेत्रामध्ये नेमका कुठला चमत्कार घडेल?
संजय खाडे.
संजय खाडे अपक्ष उमेदवार.
यस.
अपक्ष, महाविकास आघाडी असताना, महायुती असताना आपण अपक्ष उमेदवार संजय खाडे यांना का पसंती देता?
नाही, कामं चांगले केले आहे त्यांनी. पहिले त्यांनी सरपंच होते, त्यानंतर आम्ही बघितलं आहे त्यांचं काम. त्याच्यानंतर ते आम्ही जे त्यांचं हे लोकॅलिटी आहे ते चांगल्या पद्धतीने आहे आणि त्यांचं काम आम्हाला खूप आवडलं आहे. याच्या आम्ही एवढंच बोलू शकतो का तेच यायला पाहिजे बा आणि चांगले कामं करावं बा ह्यावेळेस.
आपल्याला काय वाटतं?
तेच तेच.
तेच म्हणजे?
तेच, संजय खाडे, संजय.
मोठ्या प्रमाणात संजय खाडे यांचा वणी विधानसभा क्षेत्रामध्ये प्रभाव वाढतानाचं चित्र इथे दिसते आहे. खऱ्या अर्थाने महाविकास आघाडी, महायुती या दोघांमध्ये टक्कर असेल असं काहीसं चित्र विधानसभेच्या सुरुवातीला सुरू झालं होतं. मात्र आता चित्र काही वेगळंच झालेलं आहे. प्रत्येक जागी संजय खाडे अपक्ष उमेदवार याची पसंती इथे दिल्या जात आहे. यावेळेस वणी विधानसभेमध्ये कुठे एक नवीन बच्चू कडू जन्माला येतो असं चित्र संपूर्ण वणी विधानसभा क्षेत्रात आहे. आपण घेणार आहोत वणी विधानसभा क्षेत्राची रणधुमाळीचा ग्राउंड रिपोर्ट. बघत रहा apla hukk Marathi news channel. परत आपल्यासोबत काही सुज्ञ मतदार आहे, आपण त्यांनाही विचारणार आहोत. दादा.
आमचा म्हणजे सर्व मतदार आपल्या वणी विधानसभाचा आणि वणी शहराचा विकास पाहता बहुतांश लोकांचे म्हणणे आहे की BJPला मतदान करायला पाहिजे.
भाव नाही कापसाले, महागाई वाढली, त्या मानानं खताचे भाव वाढले, सर्वच भाव वाढले न कास्तकाराचे भाव कमी झाले.
सातत्याने म्हणतात की ऐसा नको पुढारी ज्याने नाही केली कर्तबगारी, तो मित्र नव्हे वैरी समजतो आम्ही. तर खऱ्या आणि मतही दुधारी तलवार उपयोग न केला बरोबर तर आपल्यावरच उलटतो वारं. महाराजांनी सातत्याने या समाजाला या राजकारणाचं चित्र खऱ्या अर्थाने सांगितलेलं आहे. आपल्यासोबत या गावचे काही नागरिक आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. दादा, काय वाटतं आपल्याला यावेळेस वणी विधानसभा क्षेत्रामध्ये, महाराष्ट्र वणी विधानसभा क्षेत्रामध्ये महाविकास आघाडी आहे, महायुती आहे, अपक्ष उमेदवार म्हणून संजय खाडेसुद्धा उभे आहे, तर काय वाटतं यावेळेस आपल्याला आपण या वणी विधानसभेत?
मला तर संजय खाडेच पाहिजे, कारण की तो कर्जदारचा सगळं आमच्या भविष्य पाहण्यावाला व्यक्ती आहे. त्याकरतानी संजय खाडेच पाहिजे आम्हाला.
कशावर माहिती आहे?
अपक्ष उमेदवारात इथे वणी विधानसभा क्षेत्रामध्ये संजय खाडे यांचं नाव मोठं प्रचलित आहे. यावेळेस अपक्ष उमेदवार या वणी विधानसभा क्षेत्रामध्ये मुसंडी मारू शकतो असाही काहीसा विश्वास इथल्या लोकांचा आहे. काका, आपल्याला काय वाटतं?
तीच सध्या स्थिती तशीच आहे. खाडे साहेबाचं थोडंसं जोर वाटत आहे, पण आता पुढं का सांगावं आता?
आपल्याला काय वाटतं?
आपल्याला तसंच वाटते, खाडे साहेबाचंच.
खाडे, संजय खाडे.
संजय खाडे. संजय खाडे.
संजय. आपल्याला काय वाटतं दादा?
आपल्याला वाटते देरकर.
देरकर. आपल्यासोबत पुन्हा काही सुदान मतदार आहे, आपण त्यांना विचारणार. काय वाटतं काका, यावेळेस वणी विधानसभा क्षेत्रामध्ये कोणाची जादू चालेल?
आता का करून सांगायचं बा, आता कोणता आमदार आला तर आमच्यासाठी काय केलं त्यानं आणि काय करून राहिलं? स्वतःचं घर भरते आणि फक्त आम्ही गावात सांगते का आम्ही स्वतः गेलो होतो एका कॅन्डिडेटकडे, तुमच्या गावातून आम्हाला 70 मतदान भेटले, तुमच्या गावाकडे आम्ही कोणत्या मयानं लक्ष द्यायचं, असं एका आमदारानं मला स्वतः म्हटलं. तर आता हे आमदार कोण्या कामाचे बा आमच्या?
कोण तो?
आम्ही यावेळेस संजय भाऊ खाडेसोबत राहणार आहोत.
संजय भाऊ खाडे का?
ते आता सध्या नवीन अपक्ष आहे, नवीन चेहरा आहे, असं वाटते की आम्हाला ते आमदार व्हावं असं वाटत आहे. कारण तर आमच्या आजपर्यंत होते आमदार आहे, पण आमच्या आदिवासी समाजाकडं आजपर्यंत कोणीच लक्ष दिलं नाही. आम्हाला कोणी येऊन आमच्या घरी परत कोणी असं विचारलं सुद्धा नाही का तुमच्या का आहे अपेक्षा, का हालचाल. एखादी आम्ही कोणतं सांगायला गेलं तर तिथपर्यंत आम्ही पोचू शकत नाही. त्यामुळं असं वाटते की एखादी नवीन तरी चेहरा संजय भाऊ खाडे आमदार बनावं बा, काहीतरी आमच्या आदिवासी आघाडी ट्रायबेट आहे त्याच्यावर पाठिंबा देणारा असं आश्वासन दिलं. त्यामुळं आम्हाला वाटते की खाडे साहेब आमदार व्हावं.
तुम्हाला काय वाटतं?
मला पण तेच वाटतं.
कोण काय?
आपल्या संजय भाऊ खाडेला.
सातत्याने.